संत वाहते कृष्णामाई असे एक गाणं आहे. आमच्याकडे संत वाहते आमची नदी, पण ती केमिकलने भरली.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी एमआयडीसी असलेल्या लोटे एमआयडीसीमध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय. परतीच्या पावसाचा फायदा घेत एमआयडीसीमधील काही कंपन्यांमधून रासायनिक सांडपाणी थेट नदीमध्ये सोडलं गेलं. परिणामी सोनपात्रा नदीचं पाणी हे पूर्णपणे दूषित झालेलं असून त्याचा रंग देखील बदललाय. परिसरामध्ये उग्रवास देखील येतोय आणि लाल, काळ्या, निळ्या रंगाचं पाणी वाहतंय आणि त्या पाण्यावरती मोठ्या प्रमाणावरती फेस आणि बुडबुडे देखील पाहायला मिळत आहेत.
कोतवली गावातील एक सर्वसामान्य नागरिक, संत वाहते कृष्णामाई असे एक गाणं आहे. आमच्याकडे संत वाहते आमची नदी, पण ती केमिकलने भरलेलं आहे. अख्ख्या M I D C Lote इंडस्ट्रीचं दूषित पाणी आमच्या नदीतून वाहत आहे. आमच्या बागा, फळबागा, शेती, गुरं, जनावरं, आम्ही हे नदीचं पाणी आमच्या विभागात पसरल्यामुळे आम्ही लवकरच मरणग्रस्त होणार आहोत. त्याचा सरकार मायबापाने विचार करावा. धन्यवाद.
कोतवली गावातील ग्रामस्थ यामुळे संतप्त झाले आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि सोबतच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ डोळे झाकून गप्प का आहे, असा प्रश्न देखील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. लोटे एमआयडीसी शेजारी असलेल्या सोनपात्रा नदी ही अत्यंत दूषित झाली आहे. प्रशासनानं रासायनिक सांडपाणी सोडणाऱ्या कंपन्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी सध्या ग्रामस्थांनी केली आहे. Kokan katta news, Khed, Ratnagiri.